पटल जाई, मोठच पाणी पटल जाई, खोबऱ्याच वपयन भिजविल बाई, खोबऱ्याच वपयन भिजविल बाई.
चालव कर बंद आता.
मोठी पटल जाई, मोठच पाणी पटल जाई, नारळाच वपयन भिजविल बाई, नारळाच वपयन भिजविल बाई.
सूर नाही होत धरले, सवय नाही. तुम्ही ते गाणे.
पाणी पटल जाई, मोठच पाणी पटल जाई, करकीच वपयन भिजविल बाई, करकीच वपयन भिजविल बाई. मोठच पाणी पटल जाई, मोठच पाणी पटल जाई, सुपारीच वपयन भिजविल बाई, सुपारीच वपयन भिजविल बाई.
त्या गोल्या करायच्या ना. हम्म, किती बोलल्या किती बोलल्या ते कॅरेट मध्ये टाकते ते.
मोठच पाणी पटल जाई, मोठच पाणी पटल जाई, कुंकयाच वपयन भिजविल बाई, कुंकयाच वपयन भिजविल बाई.
दोन टाकते ना. राजे होते.